100% गाईच्या दुधापासून बनलेले शुद्ध, सोनेरी आणि दाणेदार गोवर्धन तूप, गर्वाने गोवर्धन.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
मृत्यूनंतरची विमा भरपाई मिळवण्यासाठी धडपडणाऱ्या नागपुरातील कुटुंबाची भाषेपायी नाहक अडवणूक. मराठीऐवजी हिंदी किंवा इंग्रजीत fir आणण्याची union बँकेची आडमुठी मागणी. लाडकी बहीण योजनेच्या महात्मा फुले जन आरोग्य योजनेला फटका. नांदेडमधील डॉक्टरांचा आरोप, सरकारने रुग्णालयांना पैसेच न दिल्यानं थकबाकी कोट्यावधींच्या घरात पोहोचल्याचा दावा. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन संपण्यास उरले अवघे 3 दिवस. विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदाची निवड केली जाणार का याकडे लक्ष. पश्चिम महाराष्ट्रातील भाजपच्या सर्व आमदारांची आज वर्षा बंगल्यावर बैठक. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणनीती ठरणार. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत खांदेपालट, अखेर jayant patil पायउतार, shashikant shinde नवे प्रदेशाध्यक्ष. तर रोहित पवारांनाही लवकरच पक्षात मोठी जबाबदारी मिळणार असल्याची माहिती. आता राजही सोबत आला आहे. सामन्याच्या मुलाखतीत uddhav thackeray चं वक्तव्य. मुलाखतीचा टीझर लॉन्च, पण raj thackeray च्या भूमिकेमुळे ठाकरे बंधूंच्या युतीचा सस्पेन्स कायम. मनसेच्या मेळाव्यासाठी डावलल्यानं prakash mahajan भाऊक. देव बदलणार नाही, पण आता देवानं बोलवल्याशिवाय जाणारही नाही. एबीपी माझाशी बोलताना महाजनांनी केलं स्पष्ट. खासदार sanjay raut यांनी narayan rane दाखल केलेल्या अब्रू नुकसानी प्रकरणी आज सुनावणी. सत्र न्यायालय आज निकाल देणार. पंजाबमधील मॅरेथॉन धावपटू फौजा सिंह यांच्या मृत्यू प्रकरणी अनिवासी भारतीय चालकाला अटक. कॅनडावरून परतलेल्या अमृतपाल सिंह ढिल्लोला कतारपूरमध्ये पोलिसांकडून बेड्या. yemen मधील भारतीय नागरिक nimisha priya यांची फाशी टळली. बिझनेस पार्टनरची हत्या केल्याच्या आरोपात निमिषा 5 वर्षांपासून येमनी जेलमध्ये.
चाकरमान्यांच्या सेवेसाठी लालपरी सज्ज. ganeshotsav आसाठी konkan आत एसटीच्या 5000 जादा गाड्या, तिकीट खिडक्या आणि वेबसाईटवर आरक्षण सुरू.